श्री स्वामी समर्थ. आपण गुरुचरित्राचे पारायण करणार आहात वीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिलपर्यंत. तर त्याचे नियम आहेत, आपले नेहमीचेच नियम बोललं तरी चालेल. सर्व सेवेकरांना माझ्या माहीत आहेत ते नियम. म्हणजे वाचन एकलईत करावे, परत शांतता, परत स्पष्ट वाचन करावे. आपण जे वाचतो ते आपल्याला समजलं पाहिजे व आपलं चित्त म्हणजे एक चित्त असलं पाहिजे. वाचनासाठी नेहमी पूर्व किंवा उत्तरमुखी बसले पाहिजे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागा असावी. तसेच कोणत्याही कारणास्तव हाता म्हणजे मध्येच बंद करू नये. <clears throat> त्याच्यानंतर श्री दत्तांची मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो जर आपल्याकडे नसेल तर एक सुपारी घ्यायची, आपले खायचे दोन पानं घ्यायचे, त्याच्यावरती अक्षदा टाकायचा, अक्षदा ठेवायचा आणि त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची. हे आपले दत्तगुरू किंवा स्वामी महाराज असं. नंतर सप्ताह काळामध्ये ब्रह्मचर्य पाळायची व म्हणजे जेवढं होईल तेवढं स्वच्छ राहायचं. स्वच्छ म्हणजे काय, आपण आंघोळ वगैरे करूनच म्हणजे पूजापाठ करत असतो, पण असं कोणी येऊन गेलं तर गोमूत्र शिंपडायचं किंवा सात दिवस आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं. त्याच्यामुळे आपल्यामध्ये निगेटिव्हिटी येत नाही. आणि शक्यतो तर म्हणजे सकाळचंच वाचन करून घ्यायचं. म्हणजे सकाळी चारला उठा किंवा तीनला उठा किंवा पाचला उठा, सकाळच्या काळामध्ये वाचन करून घ्यायचं. हे पण नेम आहे. म्हणजे नेम म्हणजे तुम्ही सकाळी पहाटे तीन वाजल्यापासून रात्री म्हणजे दिवस मावळायच्या चार वाजेपर्यंत कधीही वाचन करू शकता. तरी पण जेवढं सकाळचं तुम्हाला वाचायला भेटेल तेवढं तुम्ही सकाळचंच वाचन करून घ्या, कारण खूप म्हणजे सकाळचं वाचन केलेलं चांगलं पण असतं. त्याच्यानंतर झोपताना पण तुम्ही जमिनीवरती चटई टाकून व म्हणजे घोंगडी किंवा चटईवरती झोपा. झोपताना पण डाव्या कुशीवरती झोपा, कारण डाव्या कुशीवरती झोपल्यावरती म्हणजे आणि देवाच्या सानिध्यात राहायला पाहिजे. म्हणजे जिथं आपण पूजा मांडणार आहे तिथे झोपलं तरीही चालेल किंवा तुमच्याकडे एक्स्ट्रा रूम असेल तिथे झोपलं तरी चालेल. <clears throat> डाव्या कुशीवरती झोपा. म्हणजे आपण जे <clears throat> संकल्प केलेला आहे तो संकल्प म्हणजे त्याच्या ह्याच्यानुसार दत्तगुरू तुम्हाला स्वप्नात येतील म्हणा किंवा तुम्हाला दृष्टांत होईल काहीतरी किंवा अनुभव येईल काहीतरी किंवा तुम्हाला स्वप्न पडेल, असा तुम्हाला दत्तगुरू महाराज दृष्टांत देतील. वाचनाच्या काळात मध्येच आसनवरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. वाचन झाल्यानंतर आपलं आसन त्याच जागेवरती ठेवायचं, म्हणजे आसन तिथंच ठेवायचं ग्रंथाच्या इथं. सप्ताहाचा प्रारंभ म्हणजे सप्ताह कधी चालू करायचा तर शनिवारी. हे आपण ह्या सप्त्यामध्ये नाही करणार आहे, आपण रविवारीच करणार आहे, कारण आपला सप्ताह रविवारपासून चालू होतो. तर रविवारी चालू केल्याच्या नंतर आपला तो सोमवारी सांगता होईल.
पूर्ण म्हणजे सप्ताह पूर्ण झाल्यानंतर त्याच दिवशी आपण जी काय ती सुपारी ठेवलेली आहे ते दत्तगुरूंची, ती विसर्जित करायची. म्हणजे सकाळी साडेदहाचा साडेदहाच्या आरतीचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. मग संध्याकाळी पण नैवेद्य दाखवायचा, आरती करायची महाराजांची. सांगतेच्या दिवशी संध्याकाळची आरती केलीही तरी चालेल, नाही केली तरीही चालेल. नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी असावी, म्हणजे घेवडा हा प्रिय आहे दत्तगुरूंना, स्वामी महाराजांना. आणि त्याच्यानंतर मग आपलं म्हणजे सांगता करावे, एखादी सवाशीण जेवायला घाला किंवा तुमच्याकडे ब्राह्मण कोण असेल तर त्यांना सिदा द्या. काहीच पॉसिबल नाही झालं तर आपल्या केंद्रामध्ये जा आणि दानपेटीमध्ये दान करा. केंद्रात गेल्यानंतर सप्ताहाच्या दिवशी तुम्ही केळी दान करा, पिवळं काही दान करू शकता तुम्ही, खिचडी भात दान करू शकता. पण त्या केंद्रामध्ये घेत असतील तर मित्र आणि मैत्रिणींनो तिथे जाऊन तुम्ही दान करा. दानाला खूप म्हणजे महत्त्व आहे, हे सगळ्यांनाच माहीत आहे. अन्नदान करणं म्हणजे खूप उच्च कोटीची सेवा आहे. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ.